ते कोण, त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं, त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 17 जागा मिळाल्या, 31 जागा मिळाल्या नाही. त्यावेळेस आम्ही रडत बसलो नाही. अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आम्हाला गप्पा मारता.
महाराष्ट्र विधानसभेचा जो निकाल आहे तो राज्याला पटलेला नाही असं त्यांनी म्हटलंय. तुम्हाला ज्या अपेक्षित जागा होत्या 2-5 41 जागा मिळाल्यात आणि तुमच्यावर मोदींनी भ्रष्टाचार नाही म्हणून आरोप केला आणि तुम्हाला आत घेतलं, तर अशा पद्धतीने आत घेणार
ते कोण त्यांनी त्यांचं वक्तव्य केलं, त्याच्याशी आम्हाला काय घेणं देणं आहे. जनतेने आम्हाला निवडून दिलेलं आहे. आम्हाला ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 17 जागा मिळाल्या, 31 जागा मिळाल्या नाही, त्यावेळेस आम्ही रडत बसलो नाही. आमची एक जागा आली, आम्ही काय करायचं. अरे तुम्हाला तुमच्या मुलाला निवडून आणता येत नाही आणि तुम्ही आम्हाला गप्पा मारता. त्यावेळेस आम्ही कष्ट घेतलेले होते, आम्ही मेहनत घेतलेली होती, तुम्ही सगळे बघत होता. मागेही मला एका लोकसभेच्या निवडणुकीला माझ्या मुलाला निवडून नाही आणता आलं, दुसऱ्या निवडणुकीत माझ्या पत्नीला निवडून नाही आणता आलं. जे नाही लोकांनी कौल दिला, त्याच्यात काही EVM मध्ये गडबड झाली नाही. जनतेने मतदान केलं, ते आम्ही लोकशाहीमध्ये मान्य केलं पाहिजे.
दादा, याला जोडून एक प्रश्न आहे. गुलाबराव पाटील दादा.
अरे
विधानसभेला जे मतदार वाढले त्याबद्दल प्रश्न विचारतात आणि ते म्हणतात की एवढे कसं काय, जे 5 वर्षात वाढले नाही ते एका 3 महिन्यात कसं काय वाढले?
त्यांना म्हणा तुम्ही तपासा, तुमची टीम नेमा, त्यांची ती आमच्या त्यांच्याकडे तपासणीचा अधिकार आहे ते हो का. हे का आता उद्या 8 तारीख ना, उद्या आता दिल्लीचा निकाल लागल्यावर पण असलंच काहीतरी काहीतरी जे हरतील ना ते असलंच सुरू करतील की अमकं आहे तमकं आहे. हा एक आपल्याला मराठीत म्हणतात हा रडीचा डाव आहे, त्याला काही अर्थ नाही. जनता जनार्दन सर्वस्व आहे, ते लोकशाहीमध्ये मतदान करतात आणि त्या पद्धतीनं लोक निवडून येतात. आणि हे बाकीचे जण त्याला काहीतरी लोकांच्या मध्ये गैरसमज निर्माण करतात. मागाशी मला तुम्ही जो शब्द प्रश्न विचारला त्याच्यामध्ये त्यांचे कार्यकर्ते डिमॉरलाइज होऊ नये म्हणून त्यांना एक स्फूर्ती देण्याच्या करता नाही आपल्याला मतं मिळाली. अरे मतं मिळाली तर गेली कुठं मतं, उगीच मतं मिळाली मतं मिळाली काहीतरी सांगायचं, त्याला काही अर्थ नाही.
दादा, लाडकी बहीण योजनासाठी आता लाडकी बहीण योजना,
जोडून एक प्रश्न दादा, विधानसभेला जर
एकाने बोला ना, एकाने बोला ना, तू घाम पुस, तू घाम.
एक मिनिट थांबा रे. दादा, लाडकी बहीण योजनेमध्ये दादा, लाडकी बहीण योजनेमध्ये आता लॅब आणतायत.
अरे एकाने बोला ना.
हे दादा थांब रे. लाडकी बहीण योजनेमध्ये लॅब आणले जात आहेत, त्याच्यामध्ये काय बदल होत आहेत, चर्चा सुरू झाली आहे.
हे का लाडक्या बहिणीची योजना ज्यावेळेस आम्ही आणली आणि जाहीर केली त्यावेळेस 2,50,000 वार्षिक उत्पन्न त्याच्या आत असणाऱ्यांनाच ती योजनेचा लाभ द्यायचा होता. 2,50,000.
परंतु नंतरच्या काळामध्ये आपल्याला वेळ कमी पडला आणि हे सगळं तपासण्यामध्ये आम्ही जूनला योजना जाहीर केली. आम्हाला ऑगस्टमध्ये आम्ही पहिले जुलै ऑगस्टचे पैसे दिले, सप्टेंबरला सप्टेंबरचे पैसे दिले, ऑक्टोबर नोव्हेंबरला ऑक्टोबरमध्येच पैसे ऑक्टोबर नोव्हेंबरचे दिले, असे 5 महिन्याचे पैसे दिले. ते पैसे देत असताना ते बारकाईनं सगळं नियम तपासायला वेळ मिळायला पाहिजे होता, तेवढा दुर्दैवाने मिळाला नाही. एक ऐका ना, दादा दादा काय दादा, मागे जे कुणाला दिलेले आहेत त्यांचे कुणाच्याही लाडक्या बहिणीचे पैसे घेतले जाणार नाही. परंतु ज्या लाडक्या बहिणीकडे 4 चाकी वाहनं असतील, ज्या लाडक्या बहिणीचं उत्पन्न 2,50,000 वार्षिकच्या पेक्षा जास्त असेल, ज्या लाडक्या बहिणींच्या संदर्भामध्ये ती संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये घेत असेल आणि इकडेही 1,500 रुपये घेत असेल, तर तिला संजय गांधी निराधारचे 1,500 रुपये आम्ही चालू ठेवायचा निर्णय घेणार आहोत आणि इकडचे 1,500 रुपये त्या ठिकाणी बंद करणार आहोत. लाभ देताना कुठल्या तरी एका योजनेचा लाभ लाभार्थ्यांनी घ्यावा अशी शासनाची भूमिका पहिल्यापासूनच राहिलेली आहे.
एकच योजना.